एकनाथ शिंदेंच्या नगरविकास खात्यावर मुख्यमंत्री devendra fadnavis नाराज आहेत. नगरविकास खात्याच्या अधिकाऱ्यांवर मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि केंद्राचा निधी मार्चपूर्वी वापरायला हवा असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. जेव्हा याबाबत पंतप्रधान मोदी आढावा घेतात त्यावेळी मुख्यमंत्री म्हणून मी आणि नगरविकास मंत्री म्हणून शिंदेंना तोंड द्यावं लागत असतं असं फडणवीसांनी म्हटलंय. त्यामुळे प्रकल्पांची कामंही लवकर पूर्ण करा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी नगरविकास खात्याच्या अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. पुढे राजकीय वर्तुळातली ही खरं तर मोठी बातमी आहे. मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या खात्याच्या अधिकाऱ्यांवर आपली नाराजी व्यक्त केली आहे. आणि याच संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख या राजकीय घडामोडीवर लक्ष ठेवून आहेत. ओम, मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारे एकनाथ शिंदे यांच्या विभागाच्या अधिकाऱ्यांवर नाराजी व्यक्त केली आहे. काय नेमके हे सगळे तपशील आहेत?
अनुपमा, खरं तर नुकतीच नगरविकास विभागाच्या संदर्भातली एक बैठक मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. विशेष म्हणजे या बैठकीला एकनाथ शिंदे अनुपस्थित होते असं देखील कळतंय. या बैठकीमध्ये नगरविकास विभागाच्या माध्यमातून जी कामं केली जातात, ज्या योजना केंद्राकडनं राबवण्यात येतात आणि त्याचं एक्झिक्युशन अर्थात त्याची अंमलबजावणी राज्य पातळीवरती नगरविकास खात्याकडनं केली जाते, या योजनांच्या अंमलबजावणी संदर्भात अधिकाऱ्यांकडनं ज्या पद्धतीची कामं होत आहेत त्यावर मुख्यमंत्र्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली असून त्यांना तंबी दिल्याचं कळतंय. मुख्यमंत्री नेमकं काय म्हणाले तर ज्या पद्धतीचा उल्लेख आता आपण केलात की केंद्राकडनं जेव्हा अटल 2.0 सारख्या योजना येतात त्याला कुठेतरी केंद्राकडनं निधी येतो आणि हा जो निधी आहे तो मार्च महिन्यापूर्वी वापरायला हवा, जेणेकरून जे बजेट आहे त्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही. जेव्हा केंद्राकडनं, पंतप्रधानांकडनं किंवा केंद्र सरकारकडनं या योजनांचा आढावा घेतला जातो तेव्हा राज्याचा प्रमुख मुख्यमंत्री म्हणून मला आणि नगरविकास विभागाचे प्रमुख म्हणून एकनाथ शिंदे या सगळ्या गोष्टींना उत्तरं द्यावी लागतात. त्यामुळे कुठेतरी अधिकाऱ्यांच्या या सगळ्या वागणुकीचा फटका राज्य सरकारला बसू शकतो. त्यामुळे कामं जी आहेत प्रकल्पाची ती लवकरात लवकर पूर्ण करा अशा प्रकारच्या स्पष्ट सूचना, स्पष्ट आदेश मुख्यमंत्र्यांकडनं नगरविकास विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आले. यापूर्वी सुद्धा आपण पाहिलं असेल की नगरविकास विभागाच्या अनेक कामांवरती, अनेक योजनांवरती, अनेक प्रकल्पांवरती, अनेक गोष्टींना देण्यात आलेल्या मान्यतेवरती मुख्यमंत्र्यांनी तीव्र स्वरूपात नाराजी व्यक्त केलेलीच होती. त्यामध्ये आता आणखीन एका प्रकरणाची भर पडली आहे. त्यासोबतच ज्या प्रकारची कंत्राटदारांची जी काही कामं आहेत किंवा त्यांना ज्या प्रकारची ऑर्डर देण्यात आल्या आहेत, कंत्राटदारांकडनं सुद्धा ज्या पद्धतीची कामं केली जातात या सगळ्याच गोष्टींवरती मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
जी जी
आपण पाहिलं असेल की गेल्या 8 महिन्यांपासून राज्यामध्ये फडणवीसांचं सरकार आहे आणि त्यामध्ये नगरविकास विभागावरती मुख्यमंत्र्यांकडनं विशेष असं लक्ष दिलं जातंय.
होय.
या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्र्यांनी घेतलेली बैठक, अधिकाऱ्यांची काढलेली खरडपट्टी आणि त्यांना देण्यात आलेल्या सूचना यामुळे पुन्हा एकदा भाजप आणि शिवसेनेमध्ये वाद रंगतो का हे पाहावं लागेल. अनुपमा.
निश्चितच ओम, असे संपर्कात राहा.
Zee 24 Taas.